शासकीय सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, उपस्थित असलेले तहसीलदार तथा दंडाधिकारी सुनीलजी शेळके, डीवायएसपी आदरणीय रवींद्रजी चौधर साहेब, पी I Avchar Saheb, R N T Gawali साहेब, उपस्थित असलेले पंचायत समितीचे अधिकारी बीडीओ साहेब, माजी सभापती बाजीराव शेठ ढोले, उपस्थित असलेले सर्व पत्रकार, देवराम शेठजी लांडे मुंडे साहेब, उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपलं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. माझ्या अगोदर मप्पाजींनी निश्चितपणे देशामध्ये काय चाललंय आणि कसं चाललंय याच्यावरती सर्व मांडलेलं आहे, परंतु मी आपल्या लोकल इथल्या सूचना आमदार साहेब काही करत असताना एक सर्वात महत्वाची सूचना आमदार साहेब या ठिकाणी हा जो कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमामध्ये तालुक्यातून सर्व कार्यकर्ते पदाधिकारी शहरातून तालुक्यातून येत असतात आणि म्हणून मागेही आपण अशा सूचना केल्या होत्या की आलेल्या सर्व लोकांना ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता यायला पाहिजे आणि मग ही जागा अपूर्ण पडते. तर मागच्याही वेळेला मी ही सूचना मांडली होती का हा कार्यक्रम कुठेतरी ओपन मध्ये व्हावा, तर जेणेकरून आलेल्या सर्व आता याच्यामध्ये जेवढी लोक आतमध्ये बसलेली याच्यात तीन पट लोक बाहेर उभी आहेत आणि ती एक खंत वाटते सर. आणि म्हणून ह्या सूचनेचा भविष्यामध्ये निश्चितपणे तहसीलदार आपण या ठिकाणी सूचना आपल्या लक्षात घ्याल आणि त्या पद्धतीने कारवाई होईल. दुसरं आमदार साहेब, पुन्हा एकदा जनतेने तालुक्यामध्ये काम करायची आपल्याला संधी दिलेली आहे आणि आपण मागच्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने तालुक्यामध्ये विकास कामांचा झपाटा लावला होता, आम्ही जरी विरोधक असलो तरी आम्ही सातत्याने एक वाक्य सातत्याने आम्ही बोलत होतो की काम करणारा नेता म्हणून शरददादा सोनवणे यांच्यावरती हा या ठिकाणी पदवी मिळालेली आहे आणि म्हणून जनतेने पुन्हा एकदा साहेब आपल्याला संधी दिली आणि म्हणून आपण काम करत असताना डबल जोमाने या पंचवार्षिकमध्ये काम करत असताना हा तालुका पुढे घेऊन जात असताना junnar शहरासारख्या शहराला आमदार साहेब आपण या ठिकाणी दत्तक घ्यावं की जेणेकरून या शहराला चांगल्या पद्धतीनं एक विकासात्मक भूमिका घेऊन या शहराची रचना चांगल्या पद्धतीने भविष्यात व्हावी का जेणेकरून वीस पंचवीस वर्षांपूर्वी नंतरचा आराखडा तयार व्हावा. आज junnar शहरामध्ये माणूस आल्यानंतर पर्यटक बाहेरचा जागतिक लेवलचा इथं येत असतो, पण शहरातून एंट्री केल्यानंतर दोन्ही साईडला जर आपण पाहिलं तर विचित्र चित्र विचित्र टपऱ्या या ज्या उभ्या आहेत, आमदार साहेब आपण याच्यात प्रामुख्याने लक्ष घालावं आणि ह्या टपऱ्या एकदा काढल्यानंतर पुन्हा पुन्हा त्यानंतर दोन चार महिन्यानंतर जर परत सुरुवात होते तर याला जबाबदार सदर असलेलं पीडब्ल्यूडी डिपार्टमेंटला आपण जबाबदार धरून त्यांच्यावरती ही जबाबदारी टाकावी तर पुन्हा एकदा चित्र विचित्र पद्धतीने तिथं काही होणार नाही.
आमदार साहेब, दुसरं असं की आता आपण हे कार्यक्रम संपल्यानंतर बाहेर जाऊ आणि वेशीच्या बाहेर एक पाच मिनिटं आपण जरा थांबा. ही वेश सातत्याने गेल्या अनेक वर्षाच्या पद्धतीने उभी आहे. तसं मला असं वाटतं एखाद्या दिवशी ती वेश पडल्यानंतर चार दोन लोक जखमी झाल्यानंतर आपण ती दुरुस्त करायची का? तो जो कोट आहे संपूर्ण, हा सगळा कोट जर शनिवार वाड्याला दुरुस्ती करता येते तर मग ह्या junnar शहरात असलेल्या ऐतिहासिक कोटाला हा वाडा कोणाचा आहे तो इतिहास संशोधकांचा विषय आहे, त्याच्यावरती मी बोलणार नाही. परंतु हा कोट चांगल्या पद्धतीने बनला पाहिजे. आज आपण जर बाहेरून आलो तर त्या वेशीचं चित्र जर पाहिलं तर हे अत्यंत दुर्भिक्ष वाटतं. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी आपल्या समोर ही सूचना एक कार्यकर्ता या नात्याने आपल्यासमोर मांडलेली आहे. निश्चितपणे आपण याची दखल घ्याल आणि येणाऱ्या पंधरा ऑगस्ट पर्यंत इथं वेगळं एक चित्र निर्माण झालेलं दिसल अशी आपल्याकडनं अपेक्षा करतो. या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आपल्याला विनंती करतो की आपण निश्चितपणे भविष्यामध्ये ह्या गोष्टींकडे लक्ष द्यावं अशी एक विनंती आलेल्या सर्व कार्य.